भाऊ लागेल भाऊ.
ए नको रे. रोटेल बिचारे.
हा बापू. हा.
मनोहर सपाटेचं, धिक्कार असो, धिक्कार असो.
लिंगपिसाट मनोहर सपाटेचा धिक्कार असो.
बेकायदेशीर सावकारी करून अनेक लोकांना वेठीशी धरणाऱ्या ज्ञान सपाट्याचा धिक्कार असो, धिक्कार असो.
मनोहर सपाटेचा धिक्कार असो.
मन्या सपाटे हाय हाय, मन्या सपाटे हाय, मन्या सपाटे लिंग पिसाट मन्या सपाटेचा.
मराठा सेवा मंडळाचे अध्यक्ष, शिवपार्वती लॉजचे मालक यांनी एका महिलेवर स्वतःच्या लॉजमध्ये अत्याचार केला. मनोज सपाटे यांनी अत्याचार केला आणि तिच्यावर जर 376चा गुन्हा दाखल करायचा आहे तो पोलिसांनी अगोदर केला नाही. आमचं मानणं एकच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणार, ज्या शाळेचं नाव छत्रपती शिवाजी महाराज प्रशाला आहे त्या शाळेची बदनामी आणि मराठा समाजाची बदनामी होत असल्यामुळं आज सर्व मराठा समाज एकत्र होऊन मनोहर सपाट्याचं हे जे साम्राज्य होतं, जे बेकायदेशीर त्यांनी साम्राज्य उभं केलं होतं ते उद्ध्वस्त केले आणि मराठा समाज याला कधीही माफ करणार नाही. आणि पोलिसांना आज तुम्ही पोलीस समोर आमच्या समोर आहे, तुम्हाला आमची विनंती आहे की याच्यावर ह्या बलात्कारचा गुन्हा 376चा गुन्हाच दाखल झाला पाहिजे आणि ह्याला MPD कुठल्याही परिस्थितीत झाली पाहिजे, नाही तर हा समाज गप्प बसणार नाही. तो अजून सांगतो, MPD त्याला मोका लावताय. 26 गुन्हे असणाऱ्या लोकांना सुद्धा तुम्ही मोकाट सोडता आणि एक 2-4 गुन्हे असणाऱ्या लोकांना 3 गुन्हे झाले की चौथ्या गुन्ह्याला त्याला तडीपार कर, MPD कर, पण हा 25-25 26-26 गुन्हे दाखल कर त्याच्यावर असलेले त्यात. आणि आज आपण बघितलं, आज इथं सुद्धा गावडे मंगल कार्यालय जे समाजभूषण बाबासाहेब गावडे यांच्या नावाचं खोडून स्वतःचं नाव मनोहर मंगल कार्यालय केलं, ह्यासाठी सुद्धा हे त्या गावडे मंगल कार्यालयच राहावं. आणि आम्ही आता हीच आमची मागणी असेल की ह्या शाळेवर जो बेकायदेशीर काम चालू आहे ह्या अध्यक्षाच्या माध्यमातून, मनोहर सपाटेच्या माध्यमातून, तर ह्याच्यावर प्रशासकची मागणी आम्ही करणार आहोत. प्रशासक मान्य करण्यासाठी आता उद्या एकनाथ शिंदे येणार आहेत, परवा दिवशी फडणवीस साहेब येणार आहेत. ह्या सर्वांना मराठा समाजातर्फे आम्ही निवेदन देऊन ह्या शासनाला आम्ही ह्या दोन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीला आम्ही निवेदन देणार आहे की ह्या मराठा सेवा मंडळावर प्रशासक नियुक्त करावा आणि प्रशासक नियुक्त करून ही शाळा ह्या नालायक माणसाच्या हातून कशी सोडवणूक करण्याचा प्रयत्न आम्ही मराठा समाज करतो. आणि आता याच्यानंतर सुद्धा जो जो भ्रष्टाचार ह्या माध्यमातून केला, प्रत्येक विद्यार्थी मग तो शिक्षकाला भरती, शिपाई असू दे, शिक्षक असू दे, 25-25, 30-30 लाख रुपये ह्या देणगीच्या रूपाने सुरू केले, त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. ही बी विनंती आम्ही मुख्यमंत्र्याला करणार आहे. याच्यावर प्रशासक जर नेमायचं असेल तर हे सगळं प्रकरण बाहेर काढायचं असेल तर प्रशासक नेमणं हा गरजेचा विषय असल्यामुळं आता आम्ही त्याच्यावर 375चा गुन्हा का दाखल केला नाही, 376, त्यासाठी बी आम्ही CPला भेटणार आहोत. CPला आम्ही का त्याच्यावर 376चा गुन्हा दाखल केला नाही यासाठी विचारणा करणार आम्ही CP ऑफिसला जात आहोत.
योगेश पवारांनी पोलीस संरक्षण मिळावं अशी तुमची मागणी राहील?
अहो, 100% ती पहिली मागणी आमची आहे. आम्ही कालच आमच्या ठराविक एक ठराव मांडला बैठकीमध्ये की योगेश पवारने एवढं मोठं का जे उघड केलंय, जे याचे काळे कारनामं, त्याच्याबद्दल आम्ही त्याचा सत्कार बी केला आणि त्याचं अभिनंदन बी केलं आणि त्याला आम्ही त्याच्या जीविताला कुठलाही धोका होऊ नये म्हणून आम्ही पोलीस संरक्षण मागण्याचा बी प्रयत्न करणार, आज पत्र देणार.
पोलीस खातं
चित्र याच्यामध्ये या ठिकाणी शेरला माणसाच्या नावाने आणि सपाट्याने या ठिकाणी बलात्कार, या ठिकाणी वेश्या व्यवसाय करताना पकडलेला आहे. सदर बाजार पोलीस स्टेशनला त्याची नोंद आहे. असल्या नराधमाला आणि त्याचा पुतण्या बेकायदेशीर सावकारी करून अनेक घराला विटीशी धरलेले आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे. 26 गुन्ह्यामध्ये त्याचे नाव, अनेक गुन्ह्यामध्ये नाव आहेत. या मागण्या आणि ह्याला MPD झाल्याशिवाय मराठा समाज गप्प बसणार नाही. आम्ही आता या 2-3 दिवसामध्ये सर्वच आमचे प्रमुख लोक आहेत ते पुढच्या दिशा कसा असाव्यात याप्रमाणे आखणी करून मग चक्री उपोषण असेल, अमरण उपोषण असेल, मोर्चा असेल, या पूर्ण या सपाट्याला गाडल्याशिवाय मराठा समाज आता गप्प राहणार नाही. त्याची शासनाने देखील नोंद घ्यावी अशी विनंती.
छत्रपती शिवाजी प्रशाला जी महाराजांच्या नावाने शाळा आहे, जी समाजाची शाळा आहे, 376 सारखे विनयभंगासारखे, 354 सारखे गुन्हे त्यांच्यावर दाखल असून त्यांनी तात्काळ जरा जरी लाज शिल्लक असेल त्यांची, ज्या समाजाच्या नावावर ही शाळा आहे त्या समाजाची आपल्यामुळं बदनामी होत असेल तर आपण बाजूला सरकलं पाहिजे. या भूमिकेतून त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, जर लाज असेल तर, नसेल तर आत्तापर्यंत बिनलाजीसारखंच राहिलेत त्यांनी. तातडीनं त्यांनी राजीनामा द्यावा आणि बाजूला सरकावं. त्या काय संस्थेत आम्ही कोण नाही आहे, पण आज त्यांच्यामुळं मराठा समाजाची सगळीकडे छीतू व्हाले, बदनामी व्हाले. तातडीनं त्यांनी त्यांच्या बाकीच्या संचालकांनी उठाव करून त्यांची त्यातनं हकालपट्टी केली पाहिजे आणि लवकरात लवकर एवढे जास्त गुन्हे असतानाही CP साहेबांनी आत्तापर्यंत त्यांना का मोकाट रान सोडलं त्याचा सुद्धा जाब विचारल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आता आम्ही CP साहेबाकडे चाललो.
प्रकरण जे आहे स्टिंग ऑपरेशन.
हनी ट्रॅप प्रकार असं वाटतंय तर
साहेब, भरपूर दारू दुकानाचं रस्त्यानं प्रत्येक ठिकाणी जाऊन तुम्ही पिता का? जर निर्व्यसनी माणूस असेल, चांगला असेल, संस्था चालवतो म्हटल्यावर त्याला पण एक तत्व आहे, आचारसंहिता आहे. Solapur शहराचं प्रथम नागरिक म्हणून ज्याने काम केले त्याला काय आचारसंहिता आहे का नाही का? कुणाला पण करते. त्या पक्षाला कळलं, 24 तासाच्या आत पक्षानं हकालपट्टी केली. तसं ह्या संचालक मंडळाला, सदस्यांना पण सगळं कळलंय, पण दहशत एवढी आहे की धाडस कोण करत नाही. पण मराठा समाज एकत्र आला आणि ते धाडस करायला आहे. आणि निश्चित त्या विषयावर 5 तारखेला CM सोलापुरात आहेत. एक शिष्टमंडळ त्यांना सुद्धा महिला कर्मचाऱ्यांच्या शाळेतलं भेटणार आहे. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय हा विषय लढा थांबणार नाही. आणि त्या शाळेचं मागील 15 वर्षापासून त्या संस्थेचं ऑडिट झालेलं नाही. प्रचंड मोठा गैरव्यवहार आहे. जोपर्यंत त्याचं ऑडिट होत नाही, भ्रष्टाचार बाहेर होत नाही, तोपर्यंत हा लढा थांबणार नाही.
म्हणजे ते मराठा समाजाचं आहे ना सर? मराठा
संस्था मराठा समाजाची आहे, पण बदनामी व्हायला ना अध्यक्षमुळे सगळीकडं. बाजूला सरकावते नाही. 35-35 वर्ष झालं, एवढं काय तुमच्यातला अध्यक्ष करणार आहे, ह्यातलं कोण होणार नाही अध्यक्ष, तरी सुद्धा सत्तेला चिटकून राहता तुम्ही. एवढा मोठा गुन्हा करून तुम्हाला कोणी माफ करणार नाही. आता समाज पेटून उठलाय. जोपर्यंत यांची हकालपट्टी होणार नाही, जोपर्यंत सगळं ऑडिट होणार नाही, जोपर्यंत पूर्ण चौकशी होणार नाही, तोपर्यंत हा लढा थांबणार नाही.
बहिष्कार
नाही, त्याच्यावर बहिष्कार कालच बैठक घेतली मराठा समाजानं निर्मल कुमार फडकुले सभागृहात. सार्वजनिक ठिकाणी सार्वजनिक कार्यक्रमाला ह्याच्या पुढे मनोहर सपाटेंना कोणीही बोलवणार नाही. जे बोलवतील त्यांच्यावर सुद्धा बहिष्कार टाकण्यात येईल.